या जांभळं खायला.
आभाळाचं वातावरण पाहून लवकरच
या मित्रांनो जांभळं खायला.
या मित्रांनो.
ओके. चंडाळा.
डाव आणला.
बोला या मित्रांनो जांभळं खायला बघा.
किती भारी तुला. पोळी घ्या.
बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा. बोला, बघा शेतकऱ्याचं जुगाड कसं केलंय पंपावर. त्याच्यात आवाज आहे होता करंट बरं का. बोला मित्रांनो, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. या मित्रांनो जांभळं खायला. वळखा फळ कोणतं आहे, लाईक करा सर्वांनी. ए, तुला झाला का रे?
आबा जेवदी पाणी आणा.
बोला. वरती 4 नंबर आलेले, सर्वांनी लाईक करा. 2 लाईक आलेले.
अशी इथे एक दोरी बांधत, तिथे एक दोरी बांधायची आणि असं घेऊन आणि मोबाईल असं बांधून घ्यायचं आणि चालले संग असं दाखवायचं. बोला. वळखा मित्रांनो, फळ कोणतं आहे? 3 लाईक आलेले आहे, वरती 6 नंबर आलेले.
हो.
तू नाही का तिथे मोबाईल
आता जांभत नादी लागेल का नाही?
दोन चार सोडा माय.
पोते नेऊन टाकायचे.
पोते भरायचे, तू वर शहरात यायला मी थोडीफार रगड आणतो, मग 4-5 वाजता गाडी सोडायची आणि 2 फेरा खाली नेऊन टाकून
बोला
तुम्ही हे भरून हे करा ना.
मित्रांनो,
म्हणजे मला ते नाही उचलून कोणी गाडी तुम्ही भरा.
इथं गंज करा वरच्या
कुठं म्हणजे
काय चाललं काय नाही.
ह्या वाटणीत यायचे
कोण कोण
तू.
मला ते हळदीचं बंद
आम्ही इथं ना, मी इथं बाबा तिकून येत कर बंधन लाग निवडू
हो, निवडू लागतो बिकान दोन्ही कामं चालतात. इकडे एकदा.
धर ना हे
मुगीच मरू लागली गड्या धान खात्याला
सांगितलं होतं.
हो.
तुला फनकटा सांगितलं, तुला म्हणलं नव्हतं हळद ते आहे ना, तर मग तुला येऊ नव्हतं ना.
मला ते आहे ना. तुम्ही नाही घेता भरा ना, तुमच्या हिशेरी राहील देऊ भरा, भरू नका. चला भाऊ तिकडे
बरं जा मग, मग आपलं काम चालू आहे हे
मग
जाऊ. मी नाही भरत पण मग डोकं दुखायले.
नको भरू या साईडला.
हा येतच नाही मी इथं भरते.
तर तो काम सांगितलं, तो काम करायचं उगं
तुम्हाला तुमचं काम आहे, तुम्ही तुमचं काम करा.
बरं जा द्या, उद्या चल मी दसकटे नाही लागणार.
करणं पण निवड ना.
हो नाही, मग दोन्ही कामं चालते बरं.
मग चालते तर मग चालव ना. मग कामाचं म्हणलं की असं कामाच्या कटाळा आहे, फोन आला लगेच हे जुगाड करन ते जुगाड करन.
आपल्यासारखंच
अरे एकदम मधला.
आपण तरी कमी आहे माय
बरं जा आता बाबा.
12 गावचे सगळे जाऊन आले ना, आईस करून आलो का मग झोपलं.
अहो गेलो तर 5 मिनिटं नाही थांबलो, गेलो तर चिठ्ठी काढायच्या अगोदरच या म्हणे डॉक्टर आतमध्ये.
हो लस्सी पिऊन आले.
बरं ते तुमच्या तिकडे ते शब्द हे होते.
ते तू बंद कर गुरा गाणे लावायची तुम्हाला
गाणं नको लावू, 10 मिनिटं थांबा.
मग कोणत्या वर्ग येत ते नाही तिकडे येत नाही मी.
यावरच्या त्याच्यात आईचं नाही माणसानं ऐकलं पाहिजे. हा उग पाणी पडला तर तिची हे करणं लागेल.
तिकडे येते मी.
तसंच पेरणं लागेल.
मला हे बंद करू द्या बापा, तुमचं चालू द्या बरं.
टाकतो बंद करून.
किती जण आहे ह्याच्यावर?
बंच आहे पोरगा याच्यातला.
परवा दिवशीपासून पाऊस सांगितला, जर पडले सरकी लावून लागेल.